मी एक टॅरो कार्ड रीडर आहे. गेले सत्तावीस वर्ष मी ह्या फील्डमध्ये आहे. नुसती टॅरो कार्ड रीडर नाही आहे, तर मी एक Kabbalah मास्टर आहे. टॅरोचा एक सोल म्हणून कबालाला पाहिलं जातं. जेव्हा टॅरो आलं तेव्हा पहिल्यांदा जे टॅरो आलं ते थोट टॅरो Aleister Crowleyने ॲक्च्युली आपल्या ह्या वर्ल्डमध्ये किंवा ह्या देशात आणलं आणि ते एक खूप चांगले सायकॅट्रिस्ट होते. आणि टॅरोला चे मध्ये दोन व्यक्ती होते, एक Aleister Crowley होता आणि एक होता तो Rider Waite होता. Aleister Crowley थोडं लेफ्ट हँडेडमध्ये नॉलेजमध्ये गेला आणि Rider Waite जे आता आपण ट्रेडिशनली वापरतोय तो व्हाईट वेमध्ये काम करतोय. असं हे टॅरोचा अभ्यास आहे. आणि त्याच्यामध्ये मी मास्टर्स केलेलं आहे, Kabbalah पण केलेलं आहे आणि टॅरो पण केलं आहे. Kabbalah आणि टॅरोमधला एक फरक सांगते. Kabbalah काय आहे तर Kabbalah म्हणजे टॅरोचं एक सोल आहे. आपण जे टॅरो कार्ड रीडिंग करतोय ते फक्त सेवन्टी एट कार्ड्सचाच अभ्यास करतोय, पण Kabbalah जे आहे त्या सेवन्टी एट कार्ड्समध्ये त्याच्या प्रत्येक पावला पावलामध्ये तुम्ही कसं जाऊ शकता आणि त्याचं इंटरप्रिटेशन करू कसं करू शकता त्याच्याबद्दल आहे. हे जग जे आहे ना, त्या जगामध्ये ना ब्रह्मांड आहे हे ता दहा शाखांनी बनलेलं आहे आणि त्या दहा शाखांना पोहोचण्यासाठी आपली पात्रता किती आहे ही पाहिली जाते आणि त्याप्रमाणे टॅरोचा अभ्यास कबालाशी कनेक्टेड केलेला आहे. तसा एक अभ्यास आहे. तर आता माझ्याकडे जे तुम्ही आलेले आहेत आणि तुमचे मगासपासून काही ना काही प्रश्न चाललेले आहेत की तर तुम्ही आता विचारा, तुमचे काय प्रश्न असेल तर मी प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार आहे.
अ, मॅडम, मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
हां,
अ, टॅ टॅरो कार्ड हे खरोखरच जेन्युइन आहे का?
हा प्रश्न आहे ना मला खूप जण विचारतात की म्हणजे काही लोक म्हणजे माझ्याकडे ॲडमिशन पण घेतलेले असतात ना आणि शिकायला पण सुरुवात करतात आणि त्यांच्यामध्ये एक एक सेल्फ डाऊट असतो की आपण हे शिकतोय तर बरं आहे, आपल्याला हे काहीतरी आवडतंय, शिकायचं आहे, आपण ह्याच्यावरती सर्वाईव्ह करू शकतो म्हणून आपण हे शिकूया, काहीतरी आपल्याला थोडंसं फायनान्शियली इन्कम येऊ शकतं म्हणून शिकतात. पण ॲक्च्युली तरी कुठेतरी हा सेल्फ डाऊट असतो. तो असा आहे की हे खरोखर शास्त्र बरोबर आहे का? ॲस्ट्रॉलॉजीला आपण पटकन मानतोय पण टॅरोला मानायला आपण तयार नाही आहे, जेवढं मानलं पाहिजे तेवढं. तर हे शास्त्र बघा, एक मी तुम्हाला सांगेल की ज्योतिषशास्त्र हे कशातून आलं? ज्योतिषशास्त्र ॲक्च्युली चिन्हातूनच आलं ना.
ब्रह्मांड काय आहे? तर संकेत संकेत देणारं ब्रह्मांड आहे आणि त्या संकेत देणाऱ्या गोष्टींना आपण काय केलं, एका व्यवस्थित मांडणी केली त्याची, आणि मग ते शास्त्र आपल्या समोर आलं. असं बघायला गेलं तर देव तरी काय आहे? देव हा तर निराकार आहे, पण त्याला जेव्हा आपण आकार दिला तेव्हा आपल्याला कळायला लागलं की हा गणपती बाप्पा आहे, हे शिवजी आहे, हे ही पार्वती आहे, बरोबर की नाही? तर कारण सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या निराकार आहेत, म्हणजे सूक्ष्म आहेत. ह्या सूक्ष्मात सूक्ष्म ते मोठ्यात मोठं जे आहे ते टॅरो आहे. तर टॅरोमध्ये बारा राशी आहेत, प्लॅनेट आहेत, एलिमेंट्स आहेत, सगळं काही या चित्रामध्ये सेव्हन्टी एट कार्ड्समध्ये आहे. तर आपण कसं म्हणू शकतो की हे खरं नाही आहे, हे सत्य आहे आणि खूप मोठा ह्याच्यातला खोलवर अभ्यास पण आहे जो आपल्याला अजून तेवढा माहिती नाही आहे.
अ, धन्यवाद मॅडम. आणखी एक प्रश्न माझ्या मनामध्ये असा आहे की टॅरो कार्ड शिकण्यासाठी काय शिक्षणाची पात्रता पाहिजे? म्हणजे लाईक कॉमर्समध्ये फील्डमधला असलं पाहिजे किंवा सायन्स फील्डमधला की कला क्षेत्रातला किंवा आणि काही ॲस्ट्रॉलॉजीच्या क्षेत्रातून आलेलंच पाहिजे, असं काही कन्फर्म म्हणजे एक डिग्री घे घेऊन येणं गरजेचं आहे की अ, त्याच्याबद्दल जरा मला माहिती आम्हाला भेटली तर उत्तम होईल, तर जेणेकरून आम्ही अ, आमचे प्रश्न आणखी सुटतील.
ओके ओके बघा, तुमचा प्रश्न असा आहे की तुम्हाला काही एज्युकेशनल ॲबिलिटी वगैरे लागते का? मी असं सांगेल की जरासं दहावी बारावी तरी शिक्षण झालं पाहिजे. अगदी कमी शिक्षण असेल तर बघा, जेवढं आपलं शिक्षण जास्त असतं ना तेवढे आपली मॅच्युरिटी पण असते, विचार करण्याची सर सरणी पण चांगली असते. तर शिक्षण हे असेल तर फार महत्त्वाचंच आहे. तर दहावी बारावी तर असलंच पाहिजे, जेणेकरून तुम्ही काही गोष्टी लिहू शकता, अंडरस्टँड करू शकता. बेसिक शिक्षण आहे दहावी आणि बारावी. आणि त्याच्यानंतर असं नाही आहे की तुम्हाला ग्रॅज्युएटच असलं पाहिजे, तुम्ही कॉमर्स फील्डमधले आहे, तुम्ही ह्या फील्ड, तुम्हाला कुठल्याही फील्डची गरज नाही आहे. पण मी इथे नक्की सांगेल, जे लोक टीचर्स आहेत, जे काउन्सिलर्स आहेत, त्यांनी ह्या फील्डमध्ये यावं आणि शिकावं. बाकी जे हिलर विलर आहे ते सगळं शिकतातच आहे, ते रेकी शिकतायत, ते हे शिकतायत, ते ते शिकतायत, हे सगळं शिकतायतच आहेत बेसिकली. पण जे काउन्सिलर आहेत आणि जे टीचर्स आहेत आणि जे सायकोथेरपिस्टच्या सारख्या फील्डमध्ये आहेत, सायको सायकॅट्रिस्ट आहेत, अशा लोकांनी हे शास्त्र शिकावं. कारण हे एक ह्युमन सायकॉलॉजी सांगणारं असं हे शास्त्र आहे, तर अशाने शिकावं मात्र.
आणि मॅडम, ह्याचबरोबर ती एक आणखी एक प्रश्न असा माझ्या मनामध्ये आलेला आहे की टॅरो म्हटलं तर हे इंग्लिश वर्ड आहे, तर हे इंग्लिश मीडियममधून शिक्षण घेऊन येणं गरजेचं आहे की मी मरा एक मराठी मीडियममधला मुलगा आहे किंवा माझे काही फ्रेंड सर्कल आहेत ते म्हणजे मराठी मीडियममधले आहेत, तर ते पण अप्लाय करू शकतात का, की त्यांना हे टॅरोबद्दल त्याच्यामध्ये माहिती कसं म्हणजे तुम्ही सांगू शकता की काय?
हम्म, हम्म. बघा, ह्याला अ, कुठलंही अ, शिक म्हणजे मीडियम म्हणजे कुठलीही भाषाचं काहीही प्रॉब्लेम नाही. टॅरो हा शब्द जो आहे तो टी ए आर ओ, टोरामधून टॅरो हा शब्द आला. हा शब्द जो आहे तो इजिप्शियन शब्द आहे. ओके. तर हा श हा अभ्यास जो आहे ना तो ॲक्च्युली ज्युईश लँग्वेजमधला अभ्यास आहे. म्हणजे मी स्वतः ज्युईश काही गोष्टी आम्ही लँग्वेजच्या शिकलेल्या आहेत हा अभ्यास शिकण्यासाठी, कारण कबालामध्ये असल्यामुळे. पण ह्याची जी पुस्तकं सगळी जी आहे ती बाहेरच्या देशातून आल्यामुळे ही सगळी पुस्तकं काय काय जे ते सगळे इंग्लिशमध्ये आहे. पण आम्ही काही लोकांनी जे टॅरोमध्ये आहे त्यांनी प्रत्येक लँग्वेजला विचार करून हिंदी, मराठी, गुजराती, साऊथ इंडियन जे पण आहे त्या लँग्वेजमध्ये आपण ते शिकू शकतो. कारण जसं प्रत्येक गोष्टीला आपण ट्रान्सलेशन केलेलं आहे, जसं ज्युईश लँग्वेजला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं, मग इंग्लिशला आपण मराठीत ट्रान्सलेट केलं, तर ह्याच्यामध्ये भाषा हा काही प्रॉब्लेम नाही. Language is a no barrier. कुठल्याही भाषेचे तुम्ही असू शकता, शिकवणारा मात्र तर सगळ्या भाषा त्याला यायला पाहिजेत.
धन्यवाद मॅडम. त्याचबरोबर आणखी एक शेवटचा क्वेश्चन आहे माझा, शेवटचा शेवटचा प्रश्न आहे की हे शिकण्यासाठी एज ग्रुप कोणता असला पाहिजे, कोणती वय मर्यादा याला लागते म्हणजे शिक्षणासाठी, म्हणजे की एक यंग एजमध्ये एक वीस वर्षाच्या नंतर पण लाईक एक ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यावरती पण अप्लाय करू शकतो का, की त्याच्या पलीकडे जास्त एजमध्ये आफ्टर थर्टी फाय वाला चालेल किंवा एक फिफ्टी एज वाला चालेल, ते एक वयोमर्यादा काय आहे हे हे टॅरो शिकण्यासाठी?
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म. बघ, टॅरोसाठी जी वयोमर्यादा मी सांगेल की थोडी मॅच्युरिटी पाहिजे. ॲटलिस्ट एक वीस बावीस वर्षाच्या नंतर तुम्ही टॅरो शिकू शकता. म्हणजे जसं तुमचं ग्रॅज्युएशन झालं, तुम्ही मास्टर्स केलं तर तुम्ही शिकू शकतात. आता बघा, माझ्याकडे काय काय जी लोकं आहेत ते सी ए आहेत, कोणी आर्किटेक्ट आहेत, कोणी टीचर्स आहेत आणि कोणी कॉलेजमध्ये जस्ट आता त्यांचं कॉलेज ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे. आणि माझ्याकडे काही असे पण आहेत जे सायकोथेरपिस्ट म्हणून काउन्सिलिंगच्या फील्डमध्ये आहेत आणि ते पण शिकलेले आहेत. तर हे कोणीही शिकू शकतात, म्हणजे पुरुषही शिकू शकतात, स्त्री पण शिकू शकते, पण थोडीशी एक मॅ एजची मॅच्युरिटी पाहिजे. ते कोणीही शिकू शकतात. आणि त्या आपले जे तुमचं प्रोफेशन असेल, जे मूळ प्रोफेशन असेल त्याच्याबरोबर हे पॅरलल म्हणून तुम्ही प्रोफेशन म्हणून पण तुम्ही ह्याचा वापर करू शकता. आणि अशा पद्धतीने वयाची तर मर्यादा नाही आहे. तुम्ही सिक्स्टीमध्ये, म्हणजे मी साठ वर्षाच्या बाईला पण शिकवलेलं आहे खरोखरच अगदी. आणि मला वाटतं की काही जी मुलं आहेत ना अठरा एकोणीस वर्षाची असतात, ती वयाने लहान असतात पण मॅच्युरिटीने खूप चांगले असतात. तर अशी पण माझ्याकडे स्टुडंट शिकून गेलेले आहेत. तर तुमची टीचर कशी आहे, तुमचा स्टुडंट कसा आहे, तो ग्रास्पिंग किती करतोय, त्याचा त्याच्यामधला इंटरेस्ट किती आहे. कारण बघा हे कुठलं आता तुम्ही जसं एक मी कोणाला बोलायचं नाहीये पण मला हे बो सांगावंसं का वाटतं, कारण मला आज अठ्ठावीस वर्ष झाले या फील्डमध्ये. माझं संपूर्ण म्हणजे ते काय म्हणतात की एक माझं साधना आहे ही, म्हणजे ॲक्च्युली शिकवणं, टॅरो म्हणा, ॲस्ट्रॉलॉजी म्हणा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचा वेळ जात नाही आणि काहीतरी आहे म्हणून आपण हे शिकूया आणि थोडेसे पैसे कमवूया ह्या उद्देशाने तुम्ही हे शिकू नका. तुम्हाला यायचं असेल तर ती पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटीने या आणि त्या रिस्पॉन्सिबिलिटीने शिका. कोण टीचर आहे ते पण बघा. दुसरी मला इथे ना मुद्दाम हे तुम्ही प्रश्न विचारलेला नाहीये पण मला उत्तर द्यावंसं वाटतं. असं उत्तर आहे त्याचं की बेसिकली ना लोकांना टीचरकडे जाऊन दोन आणि चार आणि पाच दिवसात टॅरो शिकण्याची शिकू शकत नाही. टॅरो शिकण्यासाठी तुम्हाला वर्ष, दोन वर्ष, दहा वर्ष पण लागू शकतात. तर हे मात्र लक्षात ठेवायला पाहिजे शिकणाऱ्यांनी.
आणि एक शेवटचा एक क्वेश्चन मॅडम, की हे क्लासेस तुम्ही ऑनलाईन शिकवणार की ऑफलाईन शिकवणार?
हा विचारा. बघा क्लासेस मी बरेच वर्षापासून शिकवते. इंडियातले आपले जवळपासचे पण लोक आहेत, बाहेरचे पण आहेत, अब्रॉडचे पण स्टुडंट्स वगैरे आहेत. म्हणजे मॉरिशस आहे, यू के आहे, यू एस ए आहेत, असे पण स्टुडंटला मी शिकवते. तर याच्यामध्ये असं आहे की ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्ही कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये. तर ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही कोर्सेस करू शकता. या तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही एखादा ग्रुप तयार करतो आणि टीचरला बोलूया आणि मग शिकूया, तर ग्रुपमध्ये पण तुम्ही शिकू शकता. ग्रुपमध्ये शिकताना काय होतं की डिस्कशन होतं, काय काय गोष्टी एकमेकांच्या सम समजतात. आणि काही लोकांना असं वाटतं की नाही, मला ग्रुपमध्ये नाही शिकायचं, मला ना इंडिव्हिज्युअल पाहिजे, मला तुमचं इंटे म्हणजे पूर्ण लक्ष माझ्यावरतीच पाहिजे टीचरचं. तर असेही स्टुडंट आहे. I am comfortable for each and every one actually. तर तसंही शिकू शकतात. तर कोण तसं काही नाही आहे, ऑनलाईन ऑफलाईन काहीही चालू शकतं. उलट मला इथे असं सांगायचं आहे की ज्या वेळेला पेंडेमिकच्या वेळेला माझं काम जास्त झालं होत होतं, टॅरोचं पण आणि ॲस्ट्रॉलॉजीचं पण, ऑनलाईनच सगळेजण सर्व्हिस घेत होते आणि स्टुडंट्स पण तेव्हा ऑनलाईन शिकत होते ॲक्च्युली, असं आहे.
आणि अ, हे डेली लेक्चर्स असणार की वीकली?
हे डेली किंवा वीकली असं नाही आहे की पहिल्यांदा तर तुमचं आम्ही जेव्हा एक या दोन सिटिंगमध्ये ना मला कळतं की स्टुडंटची ग्रास्पिंग किती आहे, आणि जर असं वाटलं की हा जरासा शिकायला थोडासा वेळ घेतोय तर आम्ही आठवड्यातून एकदाच त्याला सांगतो की तुम्ही शिका. आणि असं वाटतं की नाही बाबा, पण आठवड्यातून दोनदा तर कंपल्सरी मी शिकवतेच, पण कधीतरी जे इंडिव्हिज्युअल क्लासेस माझ्याकडून घेतात त्यांना मी सांगते की तुम्ही आठवड्यातून एकदा घ्या क्लास, तर तुम्ही तुमची ग्रास्पिंग, तुमचा होमवर्क चांगला होईल म्हणून. आणि तसं असतं की ग्रुपमध्ये असेल तर आम्ही सात आठ दिवस दहा दिवस कंटिन्यू क्लासेस घेतो. आणि कधी कधी इंडिव्हिज्युअल असतात त्यांना आम्ही सांगतो की म्हणजे ऑफकोर्स थोडंसं त्यांच्याकडे पर्सनल अटेन्शन आमचं असतं, तर आम्ही आठवड्यातून एक दोन वेळा घेतो असं आहे.
Thank you madam.
Yeah, thank you very much. Yeah.